मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे आपलं काम वाढतं. स्वयंपाकाव्यतिरिक्त दुसरं काहीतरी खाऊ त्यांना रोज करून द्यावा लागतो. त्यासाठी आज बनवले बेसन लाडू. बेसन पीठ न वापरता अगदी हरभरा डाळ तुपामध्ये तळून घ्यायची आहे. थंड झाली की चांगली बारीक मिक्सरला लावून दळून घ्यायची. नंतर हे पीठ तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. भाजून काय, फक्त ते तुपामध्ये ओलं करायचं, कारण डाळ आधीच आपण तळलेली असते. मिश्रण चांगलं ओलं झालं पाहिजे इतकं तूप घालायचं. नंतर त्यामध्ये थोडंसं दूध घालून हे मिश्रण चांगलं परत तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचं. दूध किंवा पाणी घातल्यामुळे काय होतं, मिश्रण छान फुलून येतं आणि मऊसूत लाडू तयार होतात. असे लाडू करकर लागत नाही किंवा टाळूला चिकटत नाहीत. पिठी साखर आणि इलायची बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर हे मिश्रण चांगलं थंड झालं की त्यामध्ये पिठी साखर घालायची, सुकामेवा आणि चिमूटभर मीठ घालून एकत्र करून हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी मस्त अप्रतिम चवीचे लाडू तयार होतात. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.